Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात गेले काही दिवस गाजत असलेल्या वादग्रस्त अधिकाऱ्याची, सनदी अधिकाऱ्याची, I S अधिकाऱ्याची. गेले दोन तीन दिवस तुम्ही सोशल मीडिया पाहिला असेल, वर्तमानपत्र पाहिली असतील किंवा web portals, T V channels पाहिली असतील, तर एक नाव सातत्याने गाजतंय, ते नाव आहे पूजा खेडकर. पूजा खेडकर या ट्रेनी I S officer आहेत, लक्षात घ्या. ते अजून पूर्ण दर्जाच्या I S ऑफिसरही झालेले नाहीत, त्यांची नोकरी नवी आहे, त्या प्रशिक्षणार्थी I S officer आहेत आणि पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात होत्या. पण कारकीर्द छोटी असली, अनुभव छोटा असला तरी या पूजा खेडकरांचे उपद्व्याप एवढे मोठे आहेत की त्या सर्वत्र गाजायला लागल्या. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचे वडील श्रीमंत आहेत, तेही सनदी अधिकारी होते, I S officer होते, त्यामुळे त्यांच्या घरात श्रीमंती आहे, गाड्या आहेत, चार चार गाड्या आहेत. यातल्या एका गाडीवर, ऑडीवर या पूजा खेडकरांनी लाल निळा सरकारी दिवा लावला. मुद्दा असा आहे, ट्रेनी I S ऑफिसरला असा कोणताही दिवा लावता येत नाही, हा गुन्हा आहे. तरी पूजा खेडकरांनी आपला दाब दाखवण्यासाठी हा दिवा लावून घेतला. त्याबद्दल तक्रारी झाल्या, त्याबद्दल चर्चा सुरू झाली. इतकंच नाही तर पुण्याच्या ॲडिशनल कलेक्टरच्या अँटी चेंबरमध्ये त्या घुसल्या. हे ॲडिशनल कलेक्टर मुंबईला काही कामानिमित्त गेले होते किंवा रजेवर गेले होते, त्या काळामध्ये त्या ॲडिशनल कलेक्टरच्या अँटी चेंबरमध्ये घुसल्या. तिथल्या चा सामानाची त्यांनी फिरवाफिरव केली, काही सामान बाहेर काढलं आणि हे टॅ अँटी चेंबर आपलंच आहे असं सांगायला सुरुवात केली आणि तिथे बसायला सुरुवात केली. गुरमी बघा किती आहे, ज्युनियर I S officer आहे तरी जु गुरमी बघा, लाल दिवा लावतायत, अशा प्रकारे ॲडिशनल कलेक्टरच्या ऑफिसमध्ये घुसून सामान बाहेर काढतायत. आपल्याला खास केबिन असली पाहिजे. खरं तर ट्रेनी I S ऑफिसरला अशी केबिन मिळत नाही, आपल्याला खास कक्ष असला पाहिजे असा त्यांचा आग्रह होता आणि त्याला जोडूनच टॉयलेट वगैरे असली पाहिजे असंही त्यांचं म्हणणं होतं. यासाठी तिने त्यांनी कलेक्टर ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना झाडायला, दम भरायला सुरुवात केली.
इतकंच नव्हते नव्हे तर पूजा यांचे वडील दिलीप खेडकर हे माजी I S officer आहेत, सध्या निवृत्त झालेले आहेत. त्यांनी सुद्धा कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन दमदाटी करायला सुरुवात केली. हा प्रकार इतका हाताबाहेर गेला की पुण्याच्या कलेक्टरांना मंत्रालयात तक्रार करावी लागली संबंधित विभागाकडे की तुम्ही या सगळ्या अरेरावीची, या सगळ्या गैरप्रकाराची दखल घ्या. आता या गुरमीची, या अरेरावीची, या गैरप्रकारची दखल घेऊन मंत्रालयातल्या संबंधित विभागाने या पूजा खेडकर यांची बदली वाशिमला केली आहे. बघा, पूजा खेडकर यांचा वशिला किती मोठा आहे बघा. त्यांनी बेकायदेशीर कृत्य केलं, गाडीवर, खाजगी गाडीवर लाल दिवा, बेकन लाईट ज्याला म्हणतात तो लावण्याचं, त्यानंतर ॲडिशनल कलेक्टरच्या कार्यालयात घुसून उपद्व्याप केले, तरीही त्यांना निलंबित करून त्यांची चौकशी करण्यात आलेली नाही. मंत्रालयात त्यांची तक्रार गेल्यावर त्यांची वाशिमला बदली करण्यात आली. आता एका ठिकाणी बेकायदेशीर वागणाऱ्या सनदी अधिकाऱ्याची बदली दुसरीकडे केल्याने काय साध्य होतं? इथला अन्याय हा अधिकारी तिकडे कशावरून करणार नाही, इथला गैरकारभार तो तिथे कशावरून करणार नाही. त्यामुळे या अधिकाऱ्याला निलंबित करण्याची गरज असताना त्याच्या फक्त बदलीवर भागवण्यात आलेले आहेत. पुण्याचे आर टी आय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी याविषयी सरकारकडे तक्रार केली आहे आणि या प्रकारची गंभीर दखल घ्यावी असं म्हटलेलं आहे. मित्र हो, ही गुरमी कुठून आली या पूजा खेडकरमध्ये? त्यांचे गॉडफादर कोण आहेत? त्यांचे वडील आहेत जे माजी I I I S officer आहेत आणि ज्यांचे बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट्स आहेत, बऱ्यापैकी वशील आहे, राजकीय नेत्यांपासून ते सनदी सेवेतल्या अधिकाऱ्यांपर्यंत त्यांचा वशिला आहे, ते तिचे गॉडफादर फादर आहेत की एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा वरदहस्त या पूजा खेडकरवर आहे, याची चौकशी व्हायला पाहिजे. कारण मुळामध्ये या Pooja Khedkar trainee I S officer कशा झाल्या, I S अधिकारी म्हणून नोकरीवर रुजू कशा झाल्या, हाच खरा प्रश्न आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना ओबीसी मधल्या नॉन क्रिमी लेअरमधून ही अपॉइंटमेंट मिळालेली आहे. आता Pooja Khedkar non creamy layer लेअरमध्ये येतात की नाही हाच वादाचा मुद्दा आहे. अशी अपॉइंटमेंट त्यांना कशी दिली, कुणी दिली, याची चौकशी व्हायला हवी. याचं कारण पूजा खेडकर यांच्या वडिलांची संपत्ती, दिलीप खेडेकर खेडकर यांची संपत्ती चाळीस कोटीच्या वर आहे असं त्यांनी निवडणुकीच्या आपल्या ॲफिडेव्हिटमध्ये जाहीर केलं आहे. तुमच्या लक्षात असेल तर दिलीप खेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते दक्षिण नगर मतदारसंघातून आणि तेव्हा त्यांनी हे ॲफिडेव्हिट निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. मग त्या नॉन क्रिमी लेअरमध्ये कशा येतील?
पूजा खेडकर यांना नॉन क्रिमी लेअरमध्ये घुसवून ज्यांनी कोणी त्यांना अपॉइंटमेंट दिलेली आहे त्यांनी तिथल्या एखाद्या प्रामाणिक आणि अभ्यास करणाऱ्या उमेदवारावर, ओबीसी उमेदवारावर अन्याय केलेला आहे, लक्षात घ्या. या पूजा खेडकर यांच्या वडिलांची संपत्ती चाळीस कोटीच्या वर आहे. त्यांच्या इलेक्शन एफिडेव्हिटप्रमाणे एकशे दहा एकर शेत जमीन याचा अंतर्भाव याच्यामध्ये आहे. त्यांची एक पूर्णांक सहा लाख पर स्क्वेअर फूट या किमतीची सहा दुकानं आहेत, सात फ्लॅट्स आहेत त्यांच्या नावाने. संपत्ती बघा, चाळीस कोटी संपत्ती, एकशे दहा एकर शेत जमीन, सहा दुकानं, सात फ्लॅट्स. त्यांच्या शपथपत्रानुसार त्यांच्याकडे सोनं आहे, हिरे आहेत. स्वतः पूजाकडे सतरा लाख रुपयाचं सोन्याचं घड्याळ आहे. त्यांच्या चार गाड्या आहेत, दोन प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमध्ये त्यांची भागीदारी आहे आणि स्वतः पूजाकडे सुद्धा सतरा कोटीची प्रॉपर्टी आहे. असं असताना ओबीसीच्या नॉन क्रिमी लेअरमध्ये तिचा समावेश कुणी केला, कसा केला, त्याला मान्यता कुणी दिली, हा संशोधनाचा विषय आहे. पूजा खेडकर या नॉन क्रिमी लेअरमधून I S officer कशा झाल्या याची चौकशी व्हायला पाहिजे. त्याऐवजी त्यांच्या उपद्व्यापांकडेच फोकस केला जातोय. मुळामध्ये फोकस केला पाहिजे त्यांना नोकरी कशी लागली यावर. त्यांच्याकडे दोन प्रमाणपत्र आहेत, त्यांनी दिली ती आपल्या अपॉइंटमेंटसाठी. एक विकलांग असल्याचं प्रमाणपत्र आणि दुसरं मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचं प्रमाणपत्र. लक्षात घ्या, व्हिज्युअली इम्पेअर्ड आणि मेंटल इलनेस या दोघांचं सर्टिफिकेट यांनी दिलं. ते का दिलं? त्या खरोखरच व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत का, त्यांची दृष्टी कमजोर आहे का आणि त्यांना मानसिक आजार पण आला आहे का, याचीही चौकशी करावी लागेल. कारण ही दोन्ही प्रमाणपत्र खोटी आहेत असा आरोप केला जातोय. एका सनदी अधिकाऱ्याची मुलगी काय काय उपद्व्याप करते ते करा बघा. त्यांचं व्हिज्युअली इम्पेअर्ड असण्याचं सर्टिफिकेट खरं आहे की खोटं आहे तपासण्यासाठी त्यांना दिल्लीच्या एम सी I इस्पितळामध्ये पाच वेळा बोलावलं, त्या गेल्या नाहीत. बावीस एप्रिल एकोणीसशे ब एको दोन हजार बावीसला बावीस एप्रिल दोन हजार बावीसला त्यांना बोलवलं, सव्वीस मेला बोलवलं एम्समध्ये, एक जुलैला बोलवलं एम्समध्ये, त्या गेल्या नाहीत. सत्तावीस मेला त्यांना सफदरजंग इस्पितळात बोलवलं, त्या गेल्या नाहीत. सव्वीस ऑगस्टला त्या जायला तयार झाल्या, दोन सप्टेंबरला या त्यांना सांगितलं, त्या गेल्या नाहीत. पंचवीस नोव्हेंबर बावीसला पुन्हा त्यांनी नकार दिला. अशा जवळजवळ पाच ते सहा वेळा त्यांनी आपल्या टेस्ट करायला नकार दिला आणि शेवटी एखाद्या खाजगी A M R M R I सेंटरमधून त्यांनी आपलं प्रमाणपत्र मिळवलं. या सगळ्या उपद्व्यापाविरुद्ध यू पी एस सीनी कॅटकडे म्हणजे सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलकडे, केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणाकडे तक्रार केली आणि पूजा खेडकर यांच्या विरोधी निकाल दिला. त्यांना त्यांना अपॉइंटमेंट देऊ नका असं या कॅटने सांगितलं, तरीसुद्धा त्यांना अपॉइंटमेंट कोणी दिली? यामध्ये एखाद्या राजकीय नेत्याने हस्तक्षेप केला का? त्यांची दोन्ही प्रमाणपत्र जी खोटी आहेत, मेंटल इलनेस आणि व्हिज्युअली इम्पेअर्ड म्हणजे दृष्टी कमजोर असल्याचं खोटी आहेत असं सांगितलेलं असताना, असा आरोप असताना ती प्रमाणपत्र खरी आहेत असं असं आणखीन एक सर्टिफिकेट प्रमाणपत्र त्यांना कुणी दिलं? हा सगळा संशोधनाचा विषय आहे. म्हणजे पहिल्यांदा नॉन क्रिमी लेअरचा मुद्दा खोटा, नंतर व्हिज्युअली इम्पेअर्ड असल्याचा मुद्दा खोटा, मग मेंटल इलनेसचा मुद्दा खोटा. अशा प्रकारचा कोणीही उमेदवार इतका खोटेपणा करणारा सनदी सेवेमध्ये काय कुठच्याही सेवेमध्ये टिकू शकत नाही, कारकून म्हणून सुद्धा टिकू शकत नाही खोटी प्रमाणपत्र देणारा कोणताही उमेदवार टिकू शकत नाही. मग या पूजा खेडकर कुणाच्या आशीर्वादाने टिकल्या हा माझा प्रश्न आहे. पूजा खेडकर तर दोषी आहेच, त्यांना ताबडतोब काढून टाकायला हवं, निलंबित करायला हवं, त्यांची चौकशी करायला हवी आणि त्यांना हा सगळा घपला केल्याबद्दल बडतर्फ करायला हवं. परंतु त्यांचा गॉडफादर कोण तो शोधून काढला पाहिजे, कारण गॉडफादर केल्याशिवाय असल्याशिवाय अशा प्रकारचा घोटाळा पचू शकत नाही. त्यांनी घोटाळा तर केलाच, वर गुरमी दाखवली, पुण्याच्या कलेक्टरमध्ये ऑफिसमध्ये जाऊन दादागिरी केली आणि स्वतःच्या गाडीवर बेकायदा लाल दिवा लावला, हे लक्षात घ्या. मग यांचा गॉडफादर कोण आहे? मी तपासायला सुरुवात केली, कोण गॉड गॉडफादर आहे, कारण गॉडफादर शोधणं काय सोपी गोष्ट नाही. पण यांचा इतिहास शोधून काढला की लक्षात येतं की यांचा पहिला जर गॉडफादर कुणी असेल तर त्यांचे वडील असतील, दिलीप खेडकर. दिलीप खेडकर हे अनेक वर्ष I S officer होते, ते सरकारी सेवेमध्ये होते, ते पाथर्डी तालुक्यातल्या भालगावचे आहेत, स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहेत, बी केलेलं आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी. आणि त्यांनी यावेळेला मी मगाशी सांगितल्यामुळे प्रमाणे वंचिततर्फे निवडणूक, लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यांना तेरा हजार सातशे एकोणपन्नास मतं मिळाली आहेत आणि चाळीस कोटीच्या वर त्यांची संपत्ती आहे. हे दिलीप खेडकर जे आहेत ते त्यांचे पहिले गॉडफादर आहेत. वडिलांच्या आशीर्वादाने आपण काहीही करू शकतो असं पूजा खेडकर यांना वाटलं तर नवल नाही.
दिलीप खेडकर यांची पत्नी म्हणजे पूजा खेडकर यांची आई जी आहे त्या भालगावच्या सरपंच होत्या, त्याही अरेरावी प्रवृत्तीच्या आहेत. पूजा खेडकर यांनी महाराष्ट्र शासन असं लिहिलेली गाडी जप्त करायला पोलीस गेले पुण्याचे, तेव्हा या मनोरमा यांनी पोलिसांवरच दादागिरी केली. आजची गोष्ट आहे, आजची, फार दिवसापूर्वीची नाही, आजची गोष्ट आहे. म्हणजे पूजा खेडकर यांची वाशिमला बदली केली सरकारने तरी यांची अरेरावी कमी झालेली नाही, लक्षात घ्या. पूजा खेडकर यांचे आजोबा म्हणजे मनोरमा यांचे वडील आणि दिलीप खेडकर यांचे सासरे जगन्नाथ खेडकर सुद्धा सनदी अधिकारी होते, I S officer होते आणि ते सुद्धा वादग्रस्त होते. सगळ्या कुटुंबाला वादग्रस्तपणाचा शाप आहे, लक्षात घ्या. काय काय उद्योग ते करतात ते बघा. ते सुद्धा सनदी अधिकारी होते, त्यांचंही त्यांच्या काळामध्ये निलंबन झालं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, पहिले त्यांचे गॉडफादर हे वडील आहेत, आईचा आशीर्वाद आहे, सगळं मी तुम्हाला सांगितलं. या दिलीप खेडकरांचा जो भाऊ आहे म्हणजे पूजा खेडकरांचा काका, हा भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहे. भाजपचा हा अनेक वर्ष माणिक खेडकर हा तालुका तालुका अध्यक्ष होता आणि ही सगळी फॅमिली, हा हे सगळं कुटुंब पंकजा मुंडेंच्या जवळचं आहे. ओबीसी असल्यामुळे असेल, पण पंकजा मुंडेंच्या जवळचं आहे. पंकजा मुंडेंना राज्यसभेची किंवा लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून या दिलीप खेडकरांनी देवीला नवस बोलला होता. पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळाली तर आम्ही दीड किलोचा चांदीचा मुकुट देऊ असं यांनी देवीला सांगितलं होतं. लोक त्यांना उमेदवारी मिळाली लोकसभेची, त्यानंतर यांनी चांदीचा मुकुट दिला की नाही मला माहीत नाही, त्यांनाच विचारावं लागेल. पण देवीचा असा आशीर्वाद मिळूनही पंकजा मुंडे पडल्या ही गोष्ट वेगळी. पण यांनी सांगितलं होतं की आम्ही दीड किलो चांदीचा मुकुट देऊ. तेव्हा माझा प्रश्न असा आहे की या पूजा खेडकरना, दिलीप खेडकरना, या कुटुंबाला भारतीय जनता पक्षाचा पंकजा मुंडेंचा आशीर्वाद आहे का? यांच्या गॉडफादर त्या आहेत का, की त्यांच्यावरचा कोणी माणूस आहे? मला भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांनाही हा प्रश्न विचारायचा आहे की पंकजा मुंडेंच्या जवळच असलेलं कुटुंब आहे, त्यातले I S officer हे सगळा उपद्व्याप करताय, तुमचा याला आशीर्वाद आहे का? कारण भाजपचा माधव हा फॉर्म्युला जुना आहे, हा ओबीसी फॉर्म्युला आहे, माळी धनगर वंजारी त्या फॉर्म्युल्यातलं हे कुटुंब आहे, त्या फॉर्म्युल्यातले हे सनदी अधिकारी आहेत आणि या सनदी अधिकाऱ्याच्या मुलीला खोटी सर्टिफिकेट मिळाली तरी नोकरी मिळालेली आहे. Creamy layer, non creamy layer नसताना सुद्धा, क्रिमी लेअरमध्ये असताना सुद्धा नोकरी मिळालेली आहे. कॅटच्या म्हणण्याप्रमाणे बेकायदेशीरपणे नोकरी मिळालेली आहे. कोणामुळे मिळालेली आहे? खरं तर पंकजा मुंडे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजे. आणि इतक्या भानगडी करून सुद्धा त्यांच्यावर कारवाई का झालेली नाही? त्यांची फक्त वाशिमला बदली का करण्यात आली याचंही उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही द्यायला पाहिजे. याचं कारण हे सगळं कुटुंब जरी पंकजा मुंडेंच्या भाजपच्या जवळचं असलं तरी सरकारची म्हणून काही जबाबदारी आहे की नाही? या पूजा खेडकर या सरकारी सेवेमध्ये आहेत, कोणाच्या खाजगी सेवेमध्ये नाही आहेत. पंकजा मुंडेंच्या, फडणवीसांच्या किंवा आणखी कोणा नेत्याच्या, त्या सरकारी सेवेमध्ये आहेत, सरकारचे नियम त्याला लागतात. हा लोकसेवा आयोग आहे, लोकसेवा आयोगातर्फे त्यांची नेमणूक होते. लोकसेवेच्या नावाखाली त्यांनी भलते उद्योग केलेले आहेत. त्यामुळे जो कोणी राजकीय नेता, गॉडफादर हा कुठल्या कॅम्पमधला असू शकतो या हे मी तुम्हाला सुचवलेलं आहे. हे महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी यापुढे जाऊन शोधून काढायला हवं की या पूजा खेडकरला कुणाचा आशीर्वाद आहे. यांना भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद आहे का? पंकजा मुंडेंचा आशीर्वाद आहे का? देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद आहे कारण देवेंद्र फडणवीस म्हणतात की माझं माझा डी एन ए जो आहे तोच ओबीसी डी एन ए आहे आणि ही जी नेमणूक आहे ही ओबीसी वर्गातली आहे. पण गंमत म्हणजे राखीव जागांचा आग्रह धरणाऱ्या ओबीसी संघटनांनी याबाबत एकही शब्द उच्चारलेला नाही आहे. त्यांनी उच्चारायला हवा, त्यांनी बोलायला हवं. याचं कारण या पूजा खेडकरने गैरपद्धतीने, चुकीच्या पद्धतीने आपली नेमणूक करून घेऊन एका क्वालिफाईड, गुणवान अशा ओबीसी उमेदवारावरच अन्याय केलेला आहे. अनेक वर्ष सत्ता उपभोगल्यावर जो माज येतो, जी मस्ती येते, आपण काहीही केलं तरी खपू शकतं, आपण कोणताही भ्रष्टाचार केला तरी त्यावर राजकीय नेत्यांच्या मदतीने आपण पांघरून टाकू शकतं, असं जे वाटतंय या लोकांना, त्यातूनच या प्रकरणाची निर्मिती झालेली आहे. म्हणून माझा प्रश्न आहे तुम्हाला प्रेक्षक म्हणून की हे प्रकरण एका ट्रेनी I S ऑफिसरचं असलं तरी आजच्या राजकीय आणि प्रशासकीय संस्कृतीचं प्रातिनिधिक उदाहरण आहे. मला खात्री आहे दिलीप खेडकर असतील, पूजा खेडकर असतील, असे उपद्व्याप अनेक ऑफिसर करत असतील. आपल्या जातीचा आधार घेऊन, आणखीन कशाचा आधार घेऊन, आपल्या राजकीय संबंधांचा आधार घेऊन असे उपद्व्याप करत असतील. आणि राजकारण्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल आपण नेहमी बोलतो, जे बोललंच पाहिजे.
राजकारण्यांनी गडगंज पैसा जमवलेला आहे, पण अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल, विशेषतः सनदी अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल फारसं काही बोललं जात नाही. महाराष्ट्रातल्या सनदी अधिकाऱ्यांच्या संपत्तीची जर खोलात जाऊन चौकशी केली तर अनेक सनदी अधिकाऱ्यांकडे अशा प्रकारे, म्हणजे हे दिलीप जे आहेत, दिलीप खेडकर यांच्याप्रमाणेच गडगंज संपत्ती सापडेल. ही संपत्ती कुठून आली? या सनदी अधिकाऱ्यांना एवढा पगार मिळतो का की एवढी संपत्ती जमा करू शकतील, चार चार गाड्या ठेवू शकतील, पाच सहा फ्लॅट्स घेऊ शकतील? आणि दिलीप खेडकर एकटेच नाहीत, मी अनेक सनदी अधिकारी मला असे माहिती आहेत ज्यांचे मुंबईमध्ये अनेक फ्लॅट आहेत, ज्यांचे महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये अनेक फ्लॅट आहेत, जे आपल्या मुलांसाठी अशा प्रकारची वशिलेबाजी करतात. यांची चौकशी कोण करणार आहे? राजकारण्यांना निदान पाच वर्षानंतर निवडणुकीमध्ये याचा जाब द्यावा लागतो. सनदी अधिकाऱ्यांना तर कोणीच जाब विचारू शकत नाही. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली तरी पुढे जाऊन काहीतरी उचपत्या करून ही कारवाई ते माफ करून घेतात. म्हणून मला असं वाटतं या पूजा खेडकरचं जे हे गुरमीचं भ्रष्टाचाराचं गैरव्यवहाराचं प्रकरण आहे ते लावून धरायला हवं. सनदी सेवा ही लोकांसाठी आहे, लोकांच्या सेवेसाठी आहे, हा समज तर कधीच मागे पडलेला आहे. हा अजून ज्यांचा समज असेल ते मूर्खांच्या नंदनवनात नांदत आहेत. कारण हल्ली सनदी सेवेमध्ये जे लोक लो-, लोक येतात त्यातले दहा टक्के लोकसुद्धा प्रामाणिक काम करायला येत नाहीत. बहुतेक जण पैसा प्रतिष्ठा कमवायला येतात सत्तेच्या माध्यमातून. एका बाजूला भ्रष्ट राजकारणी आहेत, दुसऱ्या बाजूला भ्रष्ट सनदी अधिकारी आहेत. खेडकर मंडळी जी आहे, दिलीप खेडकर असतील, पूजा खेडकर, याच भ्रष्टाचाराचा एक भाग आहे. आणि माझं असं म्हणणं आहे, शेवटी एकच सुचवतो, वंचितचे प्रकाश आंबेडकर नेहमी क्रांतिकारक बाता मारत असतात. या प्रकरणावर त्यांचं म्हणणं काय आहे? तुमचे उमेदवार होते ना, वैचारिक बांधिलकी नसताना दिलीप खेडकरांना तुम्ही उमेदवारी का दिलीत, कुठून देती दिलीत? आणि आता हे भ्रष्टाचाराचं प्रकरण घडलं असताना तुम्ही गप्प का आहात प्रकाश आंबेडकर? एरवी तुम्ही जगाला ज्ञान देत असता, क्रांतीचे मार्ग दाखवत असता, आता इथे क्रांती आहे की प्रतिक्रांती हेही सांगा लोकांना. प्रश्न विचारावे लागतील भ्रष्टाचार करणाऱ्या राजकारण्यांना आणि भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा. मित्र हो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा सांगतो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा, तुमच्या प्रतिक्रियाही कळव्या. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.